जे आका आहेत सगळं माहिती आहे, तो बीजेपीचा पदाधिकारी आहे. बावनकुळे साहेबासोबत फोटो व्हायरल येतं, भिडेसोबत त्यांचे संबंध येतं. अशा भाडखाऊला आम्ही संभाजी ब्रिगेड Parbhani असो महाराष्ट्र त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार मंडळी, मी निखिल सुक्रे, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर महाराष्ट्र एका गोष्टीनं प्रचंड पेटून उठलेला आहे आणि पेटून उठण्यासारखी ती गोष्ट पण आहे. काल संभाजी ब्रिगेडचे नेते प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा यांच्यावरती वंगण हल्ला झाला आणि त्यानंतरनं महाराष्ट्रभरामध्ये या गोष्टीचे पडसाद उमटायला लागलेले आहेत. काल त्यांचा दुग्धाभिषेक सुद्धा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं झाला. आज Parbhani संभाजी ब्रिगेड आपल्याबरोबर आहे, सगळे पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत. त्यांच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण बोलणार आहोत त्यांची काय भूमिका आहे, यानंतरनं त्यांना काय वाटतं आणि एकंदरीत पुढे संभाजी ब्रिगेड या गोष्टीचा कशा पद्धतीने निषेध करणार आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं निवेदनामधून म्हटलंय आणि काय भूमिका आहे आज?
काल जो हल्ला झाला आहे माननीय प्रवीण दादा यांच्यावर, तर सर्वप्रथम आम्ही त्या काटेचा जाहीर निषेध करतो आणि त्याचे जे आका आहेत त्यांचा पण जाहीर निषेध करतो. कारण की त्याला पोचणारे जे आका आहेत सगळं माहिती आहे, तो बीजेपीचा पदाधिकारी आहे. बावनकुळे साहेबासोबत फोटो व्हायरल येतं, भिडेसोबत त्यांचे संबंध येतं. अशा भाडखाऊला आम्ही संभाजी ब्रिगेड Parbhani असो महाराष्ट्र त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण की हा अस्मितेचा लढा आहे आमचा. प्रवीण दादा इतके दिवस आमचं काम संतगतीने होतं, आम्ही मान्य करतो. कारण यानं आम्हाला आता खोळून उठिलं, कारण की आता याच्यानंतर आम्ही शांत बसणार नाहीत. तो माझ्यावर जर कुठं भेटू दे आम्हाला, आम्ही त्याला ठोकणार म्हणजे ठोकणार. ही संभाजी ब्रिगेडचा शब्द आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
पण या सगळ्या गोष्टीनंतर ना आता एखादी गोष्ट झाल्यानंतर ना बलात्काराचा आरोपी असेल तो लवकर सापडतो, कारण ती फास्ट ट्रॅक केस चालवली जाते. तुम्हाला वाटत नाही प्रशासन या सगळ्या गोष्टींना हलक्यात घेते?
कार्यकर्ते त्यांचे आहेत ना, ते पाठीशी घालणार 100%. कारण की आरोपी जे असतो त्याला जात पात धर्म काही नसतो, पक्ष नसतो. पण जाणून बुजून पुरोगामी संघटनेतील लोक जे परिवर्तनवादी आहेत समजा उदाहरणार्थ, त्यांनाच टार्गेट केले जाते आणि त्याच लोकांवर जे हल्ले करतात त्यांनाच पाठीशी घालतात. इतके मागच्या वेळेस 2-3 मर्डर झालेत. पानसरे साहेबात झाला, आपल्या पुण्याला दाभोळकर साहेब झाला, त्यांचे आरोपी अजून फरार आहेत ना, कुठं सापडत अजून आरोपी?
गौरी लंकेश झाला.
फक्त त्यांच्या ब्लेम केलं हे होतं का ते होतं, पण मूळ जे आरोपी मुख्य जे सूत्रधार आहे तो अजून सापडलेला नाही. त्याच्यामुळं हे शासनाकडे मागणीच मुळात करणं चुकीचं आहे. पर्याय नाही ना आता दुसरं. संविधानानं दिले कलेक्टर साहेब भेटा, गृहमंत्री बोला, कारण सूत्र इथंच हालाले त्याचे, त्यांच्या अपेक्षा करणं चुकीचं आहे. पण एक संविधानिक मार्गाने आम्ही इथं आलो, एक निवेदन दिलं आणि आरोपी तर काय शिक्षा होईल असं काय आम्हाला वाटत नाही. पण चला आम्ही समाज धडा शिकणार म्हणजे शिकणारच.
संभाजी ब्रिगेडला आग्यामोहोळ म्हटलं जातं. आता तुमची भूमिका काय असणार आहे? आतापर्यंत तुम्ही म्हणताय आम्ही सौम्य भूमिका घेतली, सौम्य भूमिका घेतली, यानंतर जर प्रशासनाने योग्य पावलं उचलली नाही तर संभाजी ब्रिगेडची काय भूमिका असणार आहे?
हो ना, याच्यावर जर कारवाई जर केली नाही शासनानं, प्रशासन पोलिसानं, तर आम्ही आमच्या स्टाईलनं त्याला उत्तर देऊ. ते कुठं सापडतंय कुठं सगळं माहिती आहे आम्हाला. फक्त आम्ही वेट अँड वॉच करणार आहोत. जो जिथं सापडेल त्याला आम्ही त्याला ठोकणार म्हणजे ठोकणार.
याबरोबरच संभाजी ब्रिगेड बरोबरच काही इतर पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते बरोबर आपल्या बरोबर आहेत.
काही महिला सुद्धा आहेत. ताई, काय सांगशील, आज तू यांच्यासोबत सहभागी झालेली आहेस, निवेदन दिलेले आहेस, काय भूमिका आहे नेमकी आज?
आम्ही आज जे समाजसेवक आहेत प्रवीण दादा त्यांच्या सोबत आहेत, कारण की ह्यांनी आज एक समाजासाठी काम केलं आहे. त्यांनी कुठल्या जाती धर्मासाठी नाही केलं. जे आम्हाला आमच्या छत्रपतींनी शिकवलं आहे की पूर्ण समाजाला धरून तुम्ही चला, कुठल्या जातीमध्ये भेदभाव करू नका. पण आज हे जे समाजकंटक लोक आहेत ह्यांना जे आमच्या समाजामध्ये सुधार होत आहेत आणि जे समाजाचे लोक एकमेकांना मदत करत आहेत, हे जे ज्या लोकांना बघवत नाही आहे ते आज हे असे कृत्य करत आहेत. कारण की प्रवीण दादांनी आज 40 वर्ष दिलेले आहेत समाजासाठी आणि सगळ्या जे चांगले चांगले मुलं होते त्यांना त्यांनी आज कुठेतरी चांगला मार्ग दाखवलेला आहे, त्यांना बहकवलं नाही आहे. पण हे जे लोक आहेत ज्यांनी हल्ला केला हे चांगल्या प्रवृत्तीचे लोक नाही आहेत, हे लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करणारे लोक आहेत.
हां साहेब,
आज जर ह्याच गोष्टी दुसऱ्यांनी केल्या असत्या किंवा दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी केल्या असत्या त्यांना उचलून तिथंच मारलं असतं.
हो याल याल, ठीक आहे. ते उपखेडचे लावतो फोन लगेच 2 मिनिटात यायला, त्यासोबत येणार होतो मी,
पण आज हे BJPचे लोक असल्यामुळे यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचा कार्यक्रम होत आहे. त्याच्यामुळे आणि BJPमध्ये हा माणूस एक मोठ्या पदावरती आहे, तर BJPनी ह्या माणसाला त्याच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे आणि लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
त्याला कॉल करतो सर लगेच 2 मिनिटात. हो ठीक आहे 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 ठीक आहे,
त्याच्यासोबत अनेक जण होते, त्याच्यामुळे या लोकांवरती मोक्याअंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि लवकरात लवकर ह्यांच्यावर ॲक्शन घेऊन कठोर त्यांच्यावरती केलं पाहिजे.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे, हो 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 हो.
खरं तर संघटित गुन्हेगारीचा हा प्रकार आहे असं ताईंचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. खरं तर जो आरोपी आहे सध्या काटे, त्याच्यावरती याच्या अगोदर 2 गुन्हे दाखल आहेत. एक म्हणजे पिस्तूल बाळगण्याचा गुन्हा आहे जो की लायसन नसताना बाळगलेला आहे आणि दुसरा म्हणजे खंडणीचा सुद्धा गुन्हा आहे. व्यापारी जे काही इंदापूरमधले व्यापारी त्यांनी सुद्धा आता आरोप केलेला आहे काल माध्यमांसमोर. आपल्याबरोबर आणखी काही पदाधिकारी आहेत, आणखी काही कार्यकर्ते आहेत. तुमचं काय नेमकं मत आहे, आज तुम्ही सहभागी झाला?
आजचा जो मोर्चा काढलेला हा संभाजी ब्रिगेड आणि Parbhani जिल्ह्यातल्या जेवढ्या काही पुरोगामी संघटना आहेत, जे प्रवीणदादा गायकवाड आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर प्रेम करतात, अशा सर्व लोकांचा हा मोर्चा होता. खरं तर हा छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील आणि फुले शाहू आंबेडकर जी विचारधारा आहे महाराष्ट्रातली, या विचारधारेवर हा हल्ला झालेला आहे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरच हल्ला नाही तर हा विचारधारेवर हल्ला झालेला आहे. गेली 40 वर्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी मराठा समाजासाठी काम केलेलं आहे, मराठा समाजाचे तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलेलं आहे, मराठा समाजाला परदेशामध्ये नोकऱ्या लावण्यासाठी असो या मराठा समाजाच्या कोणतीही अडचण होती सोडवण्याचं काम केलं आहे. म्हणून हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर नाही तर मराठा समाजावर हा हल्ला झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व जेवढ्या काही बहुजनवादी मराठा संघटना आहेत सर्वजण या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो या सर्व याच्या वतीनं, आपले सगळे सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीनं, आणि त्या आरोपींना तात्काळच्या तात्काळ अटक करून त्यांच्यावर मोक्या अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, नवीन जे तुमचे कायदे असतील त्या अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी आम्ही सर्व बहुजन संघटना पुरोगामी संघटनाच्या वतीनं करत आहोत.
तर बघायला गेलं जर सत्तेशी पूरक असलेल्या संघटनांवरती हल्ले झाले, संघटकांवरती हल्ले झाले तर त्यावेळेस ॲक्शन क्विक होते. पण आज जर बघायला गेलं प्रवीण दादांवरती हल्ला झालेला आहे, अजूनही गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी अजून सुद्धा ब्र काढलेला नाही, शब्द काढलेला नाही. तुमचा आक्षेप आहे या गोष्टीला?
100%, कारण की ज्या ज्या वेळेस बीजेपी सरकार हे सत्तेमध्ये येते त्या त्यावेळेस त्यांना ज्या डाव्या संघटना आहेत त्यांना कसं संपवायचं याचं सतत चक्र त्यांच्या डोक्यामध्ये चालू असते आणि त्या माध्यमातून ते ज्या डाव्या संघटना आहेत त्यांना संपवण्याचं काम करत असतील. अनेक ज्या संघटना आहेत उजव्या याच्यातल्या त्यांच्यात कित्येक आरोपी सापडलेले आहेत, कित्येक आरोपींचे नाव सुद्धा झाले आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत त्यांनी कधी अटक केलेलं नाही, काहीच नाही, त्यांची ज्या ज्या वेळेस सत्ता येते. म्हणून ज्या महाराष्ट्रामधील जे मुख्यमंत्री आहेत, आमच्या सगळ्यांची मागणी एकच आहे की आत्ता तात्काळच्या तात्काळ फडणवीस सरकारनं या घटनेचा गोष्ट गंभीर समजून तात्काळ राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि विरोधी पक्षनेत्यांना सुद्धा आमची विनंती आहे, जे विरोधी पक्षनेते जे मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, यांचं जे विचारधारा आहे याच्यावर राज्य करून निवडून येत असतात, दररोज आमदार होतात, खासदार होतात, परंतु आज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झालेला असताना सुद्धा आज मूग गिळून गप्प आहेत, याचा या विरोधी पक्षवाल्यांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो या माध्यमातून.
मग विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष कानाला कान लावू नयेत असं तुमचं मत आहे?
मूग गिळून गप्प बसलेले आहेत विरोधी पक्ष, फक्त मोजके काही आमदार खासदार बोलत आहेत, परंतु हा लढा जो विचारी डावा विचारसरणी आपण म्हणतो, ज्यांना आपण विरोधी पक्ष मानतो, आज ते सुद्धा बोलायला तयार नाहीत. याचा अर्थ ते सुद्धा कुठं ना कुठं तरी त्यांच्यासोबत सामील आहेत अशी आम्हाला शंका निर्माण होते.
तुम्हाला वाटतं की तपास यंत्रणांचा दबाव आहे या सगळं कारण काय की कुठलाही विरोधी पक्ष नेता, आमदार, खासदार या गोष्टीवरती मत व्यक्त करायला तयार नाही?
तपास यंत्रणाचा दबाव म्हणण्यापेक्षा विरोधी पक्ष तेवढा दबाव तयारच करत नाहीये तपास यंत्रणा याच्यावर. ज्या वेळेस विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये सर्व आमदार, सर्व जेवढे विधान परिषदेचे आमदार असतील, विधानसभेचे आमदार असतील, आपला दबाव या विचारधारेचा, डाव्या विचारधारेचा दबाव जेव्हा निर्माण करतील नक्कीच त्यावेळेस जी यंत्रणा आहे ती कामाला लागेल. परंतु तेवढ्या प्रमाणामध्ये आता आम्हाला तर कुठंच दबाव वाढलेला दिसत नाहीये. पण यापुढे जी बहुजन विचारधारा आहे ही सजग आणि चांगल्या पद्धतीनं आपली वेगळ्या पद्धतीनं तयार करण्याचं, निर्माण करण्याचं काम इथलचे जे बहुजन समाजातले प्रामाणिक जे विचारवंत आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, ते नक्कीच पुढे नेतील आणि याचा आमच्या समाजातले प्रामाणिक कार्यकर्त्याचा वापर आणि उपयोग हा विरोधी पक्षाला आणि सत्ताधाऱ्याला सुद्धा कुठे होऊ देणार नाही.
पण त्यांचा जो आक्षेप आहे सध्या शिवधर्म फाउंडेशन दीपक काटे यांचा जो आक्षेप आहे की संभाजी ब्रिगेडचं नाव छत्रपती संभाजी ब्रिगेड करा किंवा धर्मरक्षक संभाजी ब्रिगेड करा, तर यावरती संभाजी ब्रिगेडनं किंवा एकंदरीत या सगळ्या गोष्टीवरती काय भूमिका घेतली होती, काय पावलं उचलली होती आणि त्यांच्या आता या सगळ्या गोष्टीनंतर काय पावलं उचलली जाणार आहेत नावाच्या दृष्टीनं, ते सांगा.
संभाजी ब्रिगेडची त्यांची जी मागणी होती संभाजी ब्रिगेड नामकरण करा, हे संभाजी ब्रिगेड नामकरण करण्याची मागणी या संदर्भात प्रवीणदादासोबत त्यांची चर्चा सुद्धा झालेली होती. प्रवीणदादांनी त्यांच्यासोबत आधी सुद्धा चर्चा केलेली होती, परंतु हा प्रश्न जो आहे कायदेविषयक होता, कोर्टातला विषय होता. धर्मदाय आयुक्त जो कोर्ट आहे त्या माध्यमातून अनेक संघटना आता महाराष्ट्रामध्ये रजिस्टर्ड झालेल्या आहेत, छत्रपती संभाजी ब्रिगेड, छत्रपती ब्रिगेड, तर अशा नावाने अनेक संघटना रजिस्टर्ड असल्यामुळे आम्हाला त्या संभाजी ब्रिगेड याच्यासमोर छत्रपती संभाजी ब्रिगेड हा लावता येत नाही असं आम्हाला आमच्या कायदेशीर व्यक्तींना सांगितल्यामुळे आम्ही ते काय लावलेलं नाही. आणि गेली 40 वर्ष, 20-25 वर्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रात काम करत आहे. खरे शिवशंभू प्रेमी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर एक तर शंका घेण्याचं कामच नाहीये, कारण की महाराष्ट्रामध्ये जो छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे तो खरा समोर चित्रपटा चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून जो नाटकाच्या माध्यमातून जो खरा समोर आणलेला आहे तो प्रवीणदादा गायकवाड यांनी आले. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांच्या घराघरात पोहोचलेली आहे, ती फक्त प्रवीणदादा गायकवाड यांच्यामुळेच पोहोचलेली आहे. त्यामुळे त्यांच्या शंभू भक्तीवर कुणीही संदेह करू नये. आणि जर त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये काम केलेले आहे, छत्रपती संभाजी महाराज यांचे जन्मोत्सव असतील अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तयार करणं, त्या पुरंदर किल्ल्यावर त्यांचा जन्मोत्सव साजरा करणं, एवढे जे कार्य त्यांचं नेहमी चालू असतं, त्याच्यावर नक्कीच त्यांच्यावर शंका घेणं म्हणजे चुकीचं आहे.
तुमचं काय मत आहे? तुम्ही पण सहभागी झालेला.
तुम्ही जे म्हणले आता छत्रपती संभाजीचे सर्व आम्ही छावे आहोत, जे तुम्ही म्हणले आग्यामोळे, आग्यामोळ हे तुम्हाला माहिती आहे, दिल्लीला सुद्धा संभाजी ब्रिगेडने अटल बिहारी वाजपेयी यांच्या धोत्रात घुसून सुद्धा त्यांना आग्यामुळेची जाणून केलेली आहे. कारण छावा ही एकदा चालू होत नाही आणि एकदा छावा संघटनेचे पोरं आणि संभाजी ब्रिगेडचे पोरं पेटले तर हा दीपक काटे कोण आहे त्याला सुद्धा माहिती आहे संभाजी ब्रिगेडची ताकद काय आहे. कारण त्यांनी सोलापूरमध्ये येऊन जाणून बुजून हा गायकवाड फॅमिली म्हणजे एक राजेघराणी फॅमिली यांच्यावर जाणून बुजून हा हल्ला केलेला आहे. आणि त्याला कुठंतरी आपल्या पक्षाच्या नेत्याला दाखवायचं होतं की मी किती मोठा आहे आणि हा हल्ला त्याला हा स्टंट आहे आणि हा त्यांनी स्वतःसाठी स्टंट आणि पक्षामध्ये आपली युनिटी वाढवण्यासाठी हा स्टंट केलेला आहे.
स्टंट आहे म्हणायचं तुम्हाला, हा स्टंट आहे,
पण त्याला या स्टंट किती महाग जाईल त्याला या संभाजी ब्रिगेडची ताकद आम्ही दाखवून देऊ.
एकंदरीत बघू शकतो आपण की कार्यकर्ते आक्रमक सुद्धा झालेले आहेत, कायदेशीर प्रक्रिया सुद्धा पूर्ण करणार आणि रस्त्यावर उतरून उत्तर सुद्धा देणार अशा प्रकारची भूमिका आता सामाजिक कार्यकर्ते मराठा समाजाच्या वतीनं असेल किंवा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं असेल किंवा इतर सामाजिक संघटना असतील, या पुढे येऊन सध्या रस्त्यावर येऊन उत्तर देताना पाहायला मिळत आहेत. यानंतर ना आता सरकार दीपक काटे यांच्या दृष्टीनं कोणती पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्यापर्यंत तरी कुठल्याच प्रकारचं ठोस पाऊल सरकारने उचललेलं नाही, याचा निषेध सुद्धा सध्या संघटना करताना पाहायला मिळत आहेत. पाहत राहा We Marathi. धन्यवाद.